रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या बावधन येथील बॉम्बे हाय या हॉटेलवर पोलिसांनी कारवाई केली. हॉटेलची पाहणी करण्यासाठी गेलेल्या पोलिसांना हॉटेलमधील बाउन्सरने अडवल्याने या प्रकरणी सरकारी कामात अडथळा आणल्याचाही गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई रविवारी पहाटे पावणे तीन वाजता करण्यात आली. सागर गायकवाड, सुमित चौधरी, प्रतीक कांबळे बाउन्सर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी या कारवाईमध्ये संगणक संच, music system, sofa set, cushion chair, round table, C C T V, D V R, हुक्का पॉट असे एकूण नऊ लाख ब्याण्णव हजार सातशे रुपयांचे साहित्य जप्त केले.